साताऱ्याच्या कुशीत उभा असलेला एक अजिंक्य इतिहास, अजिंक्यतारा किल्ला. गडावरती दिसणारी ही भव्य तटबंदी फक्त एक किल्ला नाही, तर स्वराज्याचा जिवंत अभिमान आहे. इसवी सन 1673मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि पुढे सातारा बनली स्वराज्याची चौथी राजधानी, ती पण छत्रपती शाहू महाराजांच्या काळात. समुद्रसपाटीपासून सुमारे 3300 फूट उंचीवरती उभा असलेला अजिंक्यतारा आजही संपूर्ण साताऱ्यावरती पहारा देतोय. इथून दिसणारा नजारा मन थांबवून टाकणारा आहे. दूरवर पसरलेली हिरवाई, शांत डोंगररांगा आणि इतिहासाची प्रत्येक श्वासात जाणवणारी उपस्थिती. या व्हिडिओमध्ये पाहूया अजिंक्यताराचा इतिहास, प्रवास आणि डोळ्यात साठवून ठेवावं असं सौंदर्य.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा कडक अशा व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय अजिंक्यतारा या ठिकाणी. अजिंक्यतारा म्हणजे चौथी स्वराज्याची राजधानी होती, जी की सातारा या जिल्ह्यात, सातारा या शहरात सिच्युएटेड आहे. तर माझ्या मागं बघू शकता तुम्ही, बघा की किल्ल्याचं मेन प्रवेशद्वार आहे इथे माझ्या मागे. आणि आपण आज अजिंक्यतारा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर अजिंक्यतारा हा जवळपास समुद्रसपाटीपासून 3100 फूट उंचीवरती आहे आणि गडाच्या पूर्ण वरती जाण्यासाठी असा सिमेंटचा रोड आहे कंटिन्यू. तुम्हाला इथे गडाच्या सुरुवातीला मेन गेटच्याच बाहेर पार्किंगसाठी जागा मिळेल. की तुम्हाला जर इथे यायचं असेल तर अजिंक्यतारा हा पुणेपासून जवळपास 120 किलोमीटर आणि मुंबईपासून जवळपास 250 किलोमीटर एवढा लांब आहे. तर तुम्ही इथे मोस्टली येऊ शकता बाय व्हेकल गडाच्या मेन गेटपर्यंत. तर आपण सुरू करतोय एक्सप्लोरेशन आणि इथे काय काय आहे हे सगळं तुम्हाला मी पुढे गेल्यानंतर दाखवतो. चला, तर गडाचं मेन प्रवेशद्वार भक्कम अशा परिस्थितीत आहे, तुम्ही बघू शकता. तर गडावरती जाण्यासाठी थोड्याशाच पायऱ्या आहेत आणि त्या सगळ्या व्यवस्थित परिस्थितीत आहेत. तर आपण जाऊया आतमध्ये. तुम्ही बघू शकता गडाचे दरवाजे आहेत ना, ते अजूनही भक्कम परिस्थितीत आहेत. जसं की तुम्ही प्रत्येक गडावरती बघता मेन प्रवेशद्वार असतात, तिथं पहारेकऱ्यांना वगैरे बसण्यासाठी जागा असतात. तर ही एक देवडी आहे भली मोठी आणि या बाजूला देखील तुम्ही बघू शकता की खूप मोठी अशी देवडी बघायला भेटते आपल्याला. आणि इथेच ह्या देवडीच्याच जवळ आपल्याला एक शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला भेटते. हे बघा, खूप छान अशी शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला भेटते. आपण इथून दर्शन घेऊया आणि वरती जाऊया. तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वारापासून आत आल्यानंतर तुम्हाला मागच्या बाजूनं जर तुम्ही उलटं बघितलं तर तुम्हाला असं काही स्ट्रक्चर बघायला भेटतं. समोर तुम्हाला दिसतं मेन दरवाजा आणि उजव्या बाजूला दिसते तुम्हाला देवडी आणि जवळपास तेवढीच मोठी देवडी डाव्या साईडला देखील आहे. मेन दरवाजापासून थोडंसं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला दिसते अजून एक देवडी की जी पण भरपूर मोठी आहे.
हे बघा, तर इथे पण बसण्याची किंवा राहण्याची सोय असू शकते. आणि ह्या आपल्या पायऱ्या गेलेल्या आहेत गडावरती जाण्यासाठी. आणि इकडे लेफ्टला आहे ना, तर ते बुरुजावरती जाण्याचा रोड आहे. तर आपण बुरुजावरती जाऊया पहिल्यांदा, चला. तर आपण आलोय बुरुजावरती आणि तुम्हाला इथे दिसत असेल की तटबंदी एकदम मजबूत आहे. आणि बुरुजावरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या आहेत, तर आपण वरती जाऊन बघूया, चला. तर आपल्याला जे प्रवेशद्वारावरती जे दोन बुरुज दिसतात ना, तर त्या बुरुजावरती जाण्यासाठी आपल्याला जागा आहे. तर हे बघा मागे, तर एवढा परिसर आहे आपल्याला. इथूनच आपल्याला खूप छान असा सातारा देखील दिसतो. तुम्हाला दाखवतो आता एक मिनिट. तुम्हाला खाली जे दिसतंय ना, तिथून आपण वरती आलो. मुख्य प्रवेशद्वारापासून थोड्या पायऱ्यावरती चढून आपण इथे, तर ह्या समोर पायऱ्या दिसतात ना, तिथून चढून आपण बुरुजावरती आलो. आणि तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर हा आहे आपला सातारा. हे बघा, पूर्ण जवळपास आपल्याला सातारा इथून दिसून जातो. तरी आपण गडाच्या फक्त पहिल्या बुरुजावरती आहे. आपल्याला गड अजून वरती जाऊन चढायचं आहे, तर जाऊया वरती, चला. तर आज आहे 26 जानेवारी ॲक्च्युली, आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता की दरवर्षी आपल्या अजिंक्य ताऱ्यावरती ध्वज फडकवला जातो आपल्या भारताचा. तर आपण तिथे थोडीशी त्यांना ध्वजाला वंदना देऊया आणि मग पुढे प्रवास सुरू करूया, चला. तर बुरुजापासून माघारी गडाकडे जाताना आपल्याला अजून एक दरवाजा बघायला भेटतो. तर हे बघा, असा काही दरवाजा आहे, आपण एकदम चांगल्या अवस्थेत आहे. तुम्ही खाली बघू शकता की मुख्य प्रवेशद्वार दिसतंय आपल्याला आणि हे जे आहे ते दुसरं प्रवेशद्वार आहे. तर एवढ्याच पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहे आणि आपण आता हळूहळू गडावरती चढत जाऊ वरती. चला, तुम्ही बघू शकता आता की आपण गडावरती आलेलो आहे. थोडेसेच पायऱ्या आहेत गडावरती यायला. वरती गड थोडासा सपाट आहे चालण्यासाठी. आणि तुम्ही माझ्या मागं बघू शकता की आपलं 26 जानेवारीचं ध्वजारोहण झालेलं आहे. तर आपण जय, तर ध्वजारोहण झालेलं आहे, आपण वंदना देऊया आणि पुढे जाऊया. चला, तर आपण अजून देखील त्याच ठिकाणी आहे जिथं ध्वजारोहण झालंय. मी म्हटलं की तुम्हाला एक सनराईजचा एक व्ह्यू कॅप्चर करून दाखवा. किती सुंदर सनराईज दिसतो आपल्याला गडावरून. मी म्हटलं की आलोय आपण पठारावरती, तर तुम्हाला एक 360 व्ह्यू दाखवतो किल्ल्याचा. हे बघा माझ्या मागे, तर इथे एक आपल्याला मंदिर दिसतंय. इथे एक मंदिर आहे आपल्याला बघण्यासाठी आणि पुढं तिकडे आकाशवाणी केंद्र आहे, तर तिकडे आपण जाणार आहोत. पण त्याच्या आधी इथल्या गोष्टी तुम्हाला दाखवतो आणि मग पुढे जाऊया. आपल्याला इथे उत्तराभिमुखी हनुमान मंदिर पाहायला भेटतं. बाहेरून असं काहीतरी आहे ते, आतमध्ये मी तुला दाखवतो कसा व्ह्यू आहे ते. तर आपण आतमध्ये चाललोय आणि हे आपले उत्तराभिमुखी हनुमान आहेत ना, त्यांची मूर्ती तर किती सुंदर आहे. आपण उत्तराभिमुखी हनुमान मंदिर आहेत, तर यांचं हनुमानांचं दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता हनुमान मंदिर. आणि आपण निघालोय पुढे गडाकडे, जिकडे आकाशवाणी केंद्र आहे ना तिकडे. तिथून पण पुढे आपल्याला चालत जावं लागतं गड एक्सप्लोअर करण्यासाठी. तर चला जाऊया तिकडे. हनुमान मंदिरापासून पुढे आल्यानंतर आपल्याला महादेवांचं मंदिर बघायला भेटतं. आपण महादेवांचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि आपण पुढे गडावरती वाटचाल सुरू केलेली आहे. तर जे महादेव मंदिर आहे ना, त्यांच्या उजव्या बाजूला आपल्याला एक जे एक रूम टाईप बघायला भेटतं. तर ती ॲक्च्युली व्यायामशाळा आहे. मी तुम्हाला आतून दाखवतो. अशी खूप सारी व्यायाम करण्याची अवजार आहेत इथे. तर किल्ल्यावरती गड संवर्धनाचं काम सुरू आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता तिकडे. तर हे तटबंदीचं काम सुरू आहे. तर छान वाटतं असं बघितल्यानंतर की आपल्या गडांचं संवर्धन केलं जाते. कारण म्हणजे आपलं जे संस्कृती आहे त्याचे जे काय म्हणतात त्याला की जे पुरावे आहेत की आपल्या इतिहासाचे जे पुरावे आहेत, तर ते आपले गडकिल्लेच आहेत. त्यांना आपल्याला जोपासणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यामध्ये फक्त आपल्या सामान्य माणसांचा नाही तर गव्हर्नमेंटचा पण आपल्याला सपोर्ट मिळाला पाहिजे. तर खूप छान वाटतं हे बघून. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड भेटतो बघायला, श्री मंगळाई मंदिर आणि श्री सप्तर्षी मंदिर. तर मंगळाई मंदिर आहे ना, कदाचित तुम्हाला दिसत असेल बोर्ड, तर तो डाव्या बाजूला दाखवते आणि सप्तर्षी मंदिर आहे ते उजव्या बाजूला दाखवते. तर आपण अगोदर मंगळाई मंदिराकडे जाऊया. वरती पुढे जाण्यासाठी पूर्ण अशी पाऊलवाट आहे दगडांची बनवलेली आणि ही पण खूप चांगल्या परिस्थिती आहे, त्यामुळे तुम्ही इथं पावसाळ्यात पण येऊ शकता आरामात. तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतं आकाशवाणी केंद्र साताऱ्याचं, की जो आपल्याला टॉवर पण दिसतो खूप लांबून बघितल्यानंतर. मी तुम्हाला खालून पण दाखवेन की हा टॉवर सगळीकडून दिसतो आपल्याला. तर हे आहे आकाशवाणी सातारा केंद्र आणि इथून राईट साईडून त्याच्या गडावरती जाण्यासाठी रस्ता जातो. तर इथं आपल्याला असं काही स्ट्रक्चर बघायला भेटते. हे माझ्या अंदाजानुसार जुन्या काळामध्ये धान्य वगैरे हे बारीक करण्यासाठी किंवा मध्ये मध्ये बैल वगैरे जोडला जायचा आणि इथे एक असं गोल गोल चाक असायचं, तर ते या चाकाच्या मदतीने ते धान्य किंवा काय असेल ते ना लहान केलं जायचं, तर त्यासाठी हे वापरलं जायचं. आपल्याला इथे एक स्ट्रक्चर बघायला भेटतं जे की अजिंक्यतारा पुनःप्रक्षेपण केंद्र आहे. याचा अर्थ मला माहिती नाही एक्झॅक्टली, बट हे पुनःप्रक्षेपण करण्यासाठी वापरलं जात असावं. तर इथं पण आपल्याला मागे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला अजून एक टॉवर भेटतो इथं बघायला. तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की हे कशासाठी वापरलं जात असेल. गडावरती बऱ्यापैकी अशी पाऊलवाट आहे फिरण्यासाठी, तुम्ही बघू शकता दगडांपासून बनवलेले.
तर हनुमान मंदिरपासून पुढं आल्यानंतर जो आपल्याला मंगळाई देवीचा जो बोर्ड दिसला ना, तर ते मंगळाई देवी मंदिर इथून पुढे आहे. तिथं तुम्हाला बोर्ड पण दिसतो, किल्ले अजिंक्यतारा श्री मंगळाई देवी नवरात्रोत्सव मंडळ सातारा. ते बघा, कमानीतून पुढे आल्यानंतर आपल्याला काही वास्तूंचे अवशेष बघायला भेटतात. तर मी चुकीचा नसेल तर माझ्या अंदाजानुसार हे जे वास्तू आहे ना, ते मेन जो बालेकिल्ला असतो ना, तर त्याचे आहेत. इथं कदाचित जुन्या काळामध्ये लोक राहत असतील. थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड दिसतो की जिथं दाखवलंय की उजव्या बाजूला जे आपण स्ट्रक्चर बघितलं तर ते ॲक्च्युली राजसदर आहे आणि डाव्या बाजूला नाणे टाकसाळ म्हणून आहे. तर आपल्याला इकडे जायचं आहे ते बघण्यासाठी. चला, तिथून पुढं आल्यानंतर आपल्याला बघायला भेटतं धान्याचं कोठार. मी तुम्हाला दाखवतोय बघा. तर मला अंदाज लागत असेल कदाचित, पण खूप खोल आहे, खूप मोठं आहे आतून. हे बघा, टाकी टाईप आहे. तर हे धान्य स्टोअर करण्यासाठी वापरलं जायचं. तिथे एक आहे आणि इथे एक आहे. सध्या ह्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे थोडंसं, पण हे धान्य स्टोअर करण्यासाठी वापरलं जायचं. तर आपण धान्याचे कोठार एक्सप्लोअर केले आणि आपण नाणे टाकसाळ पण बघितलं. आता आपण जाऊया पुढे. म्हणजे माझ्या मागे तुम्हाला राजसदर दिसत असेल. राजसदर थोडीशी जीर्णावस्थेत आहे, पण जो बेस आहे तो एकदम आहे तशा कंडिशनमध्ये आहे. फक्त ज्याच्या भिंती वगैरे आहेत ना, ज्या विटांच्या बांधल्या गेल्या असतील जुन्या काळांमध्ये, तर त्या फक्त पडलेल्या आहेत ॲक्च्युली. पण बाकीचं राजसदर आहे ना, ती एकदम व्यवस्थित आहे. मी तुम्हाला दाखवतो. मी मुद्दाम लांबून शॉट घेतोय हा, की तुम्हाला समजावं की किती विस्तीर्ण अशा प्रकारचा हा राजसदर होता. हे बघा. आणि इथेच नाही तर माझ्या मागच्या बाजूला देखील अजून खूप मोठी अशी जागा आहे. आणि हे जे बेस आहे ना, तो एकदम भक्कम अवस्थेत आहे. वरचे विटांचे बांधकाम आहे ते फक्त थोडेसे जीर्ण झालेले आहेत आणि पडलेले देखील आहेत. बघू शकता तुम्ही. या बाजूने देखील राजसदर बघा किती विस्तीर्ण आणि मोठी आहे. हे बघा. आणि राजसदर उतरून पुढे आला ना, तर तेव्हा तुम्हाला इकडे जाण्यासाठी एक पाऊलवाट भेटते. तर आपल्याला इकडे जायचंय पुढे गडासाठी. तर आपल्याला इथे एक मंदिर पण भेटतंय बघायला, तर ते आपण बघूया. चला. तर इथे डावीकडे आलं ना, तर आपल्याला अजून एक मंदिर बघायला भेटतं की जे शंकरांचं मंदिर आहे, एकदम जुन्या काळातलं. तर पिंड आहे ती पण एकदम जुन्या काळातली आहे.
तुम्हाला जे समोर दिसतंय ना, तर ते आहे नाणे टंगसाळ, जे जुन्या काळामध्ये नाणी बनवण्यासाठी वापरलं जाणारं ठिकाण आहे हे.
तर आपण आज जाऊया, दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. हे बघा, तर तुम्ही समोर आला ना तर तुम्हाला अशी काही पिंड बघायला भेटते.
तर तुम्ही बघू शकता आतून.
हर हर महादेव. तर मी अजिंक्यतारावरती लहानपणापासून खूप वेळा आलेलो आहे, पण आता मला वाटतं मी वर्ष झालं आलो नव्हतो आणि मी वर्षभरात न आल्यामुळं मला एवढा फरक जाणवतो अजिंक्यतारावरती. म्हणजे हे बघा तुम्ही, इथे बसण्याची जागा तयार केलेली आहे आणि कंटिन्युअस गडाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ना फुटपाथ बनवायचं काम चालू आहे की जिकडे तिकडे आहे ना आपल्याला नवीन नवीन झाडं लावताना दिसत आहेत. तर खूप छान वाटतं आपल्या गडांचं अशा प्रकारे संवर्धन केलं जातंय. आणि मला पण स्वतःला असं वाटतं की मला पण जेव्हा चान्स मिळेल की गडाच्या संवर्धनासाठी थोडासा हातभार लावायचा, तेव्हा मी सुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे. तर खूप छान वाटतंय गड बघून. तिथून पुढं आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक पाण्याची टाकी बघायला भेटते आणि डाव्या बाजूला देखील पाण्याची टाकी बघायला भेटते, खूप मोठी. तर आपण ती पण एक्सप्लोअर करूया आणि ही पण एक्सप्लोअर करूया. चला, विशेष म्हणजे या तलावामध्ये आपल्याला मासे देखील बघायला भेटतात. ते बघा, थोडंसं खायला टाकल्यानंतर तर आपण पलीकडचा पाण्याची टाकी एक्सप्लोअर केली, तुम्हाला मासे पण दाखवले. आता आपण डाव्या बाजूच्या तलावाकडे जाऊया. तर तुम्ही इथे मागं बघत असाल की हा पण खूप मोठा तलाव आहे ॲक्च्युली, आणि ह्या तलावात पण खूप जास्त मासे आहेत. तर आपल्याकडं जेवढं खायला होतं थोडंफार तर ते आपण टाकलेलं आहे तिकडे. तर आपल्याकडे खाल्ल्या झालं शिल्लक राहिलेलं नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला मासे दाखवले असते नक्कीच. तर हा एक तलाव आहे आणि रोडच्या तिकडच्या बाजूला जो तुम्हाला ब्रिज दिसतोय ना, तर त्या ब्रिजच्या पलीकडच्या बाजूला अजून एक तलाव आहे, तो तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवला. जे तलावापासून पुढे आल्यानंतर दोन गोष्टी बघायला भेटतात. एक म्हणजे मंगळादेवी मंदिर आणि दुसरी गोष्ट म्हणजे फेमस अजिंक्यतारा, जे खूप मोठं नाव आहे अजिंक्यतारा, जे पूर्ण साताऱ्यातून दिसतं ॲक्च्युली. तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर तिकडे निघालोय आपण आता, तर चला. चाललं की गडावरती संवर्धनाचं काम चालू आहे आणि ठिकठिकाणी अशा वास्तू तयार केल्या जात आहेत. तर रस्त्याचं काम देखील चालू आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की रस्त्याचं काम देखील चालू आहे, म्हणजे फुटपाथ. तर ते फुटपाथचं काम खूप जोरात सुरू झालंय असं वाटतंय. तर नेक्स्ट टाइम येईन आपण तेव्हा हा रस्ता कदाचित बनलेला असेल. तर आपण पावसाळ्यात येऊया एकदा इथे, तुम्हाला पावसाळ्यात हा गड किती सुंदर दिसतो हे पण दाखवतो. चला, तर आपण फायनली पोहोचलो आहोत मंगळादेवी मंदिराजवळ. खूप मोठं असं मंदिर आहे मंगळादेवी मंदिर, मी तुम्हाला दाखवतो आतून कसं आहे. तर हे आहे ॲक्च्युली मंगळादेवी मंदिर. तर हे आतून असं काय आहे, सध्या मला वाटतंय मंदिर बंद आहे.
पण तरी मी आतून थोडेसे व्ह्यू कॅप्चर करायचा ट्राय करतो. हे बघा, तर आतमध्ये असं काही मंगळादेवी मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये की मंगळादेवींची मूर्ती आहे. तर आपण दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. तुम्ही नोटीस केला असेल तर माझ्या मागे दिसतंय, हे बघा, भलं मोठं असं अजिंक्यतारा नाव. तर मी हे मागची बाजू आहे, तर पुढची बाजू पलीकडच्या साईडला आहे. तर आपण जाऊया, चला. त्या किल्ल्याच्या नावाकडे जाताना आपल्याला भला मोठा बुरुज बघायला भेटतो आणि तिच्याच पलीकडून आपल्याला नावाकडे जाण्यासाठीची वाट दिसते. तर जाऊया आपण, चला. जे मी तुम्हाला म्हणत होतो की फेमस अजिंक्यतारा नाव जे की अख्ख्या साताऱ्यातून दिसतं ना, तर ते हेच आहे. हे बघा किती मोठं आहे की एका फ्रेममध्ये मला कॅप्चर सुद्धा करता येत नाही आहे. आणि त्याच नावाच्या समोरून आपल्याला पाहता येतो आपला सातारा, संपूर्ण सातारा बऱ्यापैकी इथून आपल्याला दिसतो. हे बघा, मागे बघत असाल तर मी तुम्हाला समोरून पण दृश्य दाखवतो. तर असं काय साताऱ्याचं दृश्य बघायला भेटतं आपल्याला. हे बघा, किल्ल्यावरती येण्याचा जो प्रवास आहे ना तो इथून सुरू केलेला. तो जो आपल्याला टोक दिसतोय ना किल्ल्याचं, तर तिथून सुरुवात केलेला आपण. आणि आपण असं चालत चालत आपण आता इथे नावाजवळ आलेलो आहोत आणि आपल्याला अजून फिरून पलीकडून जायचं. मी तुम्हाला दाखवतो कुठून जायचं. फायनली आपण तुम्हाला अजिंक्यतारा जे मोठं एका फ्रेममध्ये कॅप्चर पण होत नाही एवढं मोठं नाव आपण दाखवलं, तुम्हाला साताऱ्याचा व्ह्यू दाखवला या पॉईंटवरून. आता आपल्याला पुढे जायचं, तिकडे एक महादरवाजा आहे, तर तिकडचा तुम्हाला दरवाजा दाखवतो, चला. ते अजिंक्यतारा नाव दिसतंय ना आणि मंगळादेवी मंदिर, तर त्याच्याच बरोबर समोरून आपल्याला इकडे जायचंय. तर तिकडे एक दरवाजा आहे आणि मी जर चुकीचा नसेल तर तिकडे तोफखाना देखील आहे, तर आपण तो एक्सप्लोअर करूया, चला. तर ही जी संपूर्ण वाट आहे ना, तर ती पूर्ण तटबंदीवरून वाट आहे, तुम्ही बघू शकता इकडे. तर डाव्या बाजूला आपल्याला दरी आहे आणि उजव्या बाजूला थोडंसं झाडे आहे, जंगल नाही म्हणता येणार ह्याला, कारण हे थोडंसं विरळ आहे, एवढं दाट पण नाही आहे. इथून पुढं आल्यानंतर आपल्याला अशी पाऊल वाट लागते. किल्ल्यावरती 95% अशीच पाऊल वाट आहे सगळीकडे, ट्रेक वगैरे असं काही नाही आहे. तर ही पाऊल वाट गडाच्या चारी बाजूनं फिरलेली आहे ॲक्च्युली, त्यामुळे तुम्ही इझिली पावसाळ्यात देखील किंवा हिवाळ्यात देखील तुम्ही इथे येऊ शकता. त्याच पाऊल वाटेनं थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक जुनं स्ट्रक्चर बघायला भेटतं, तर आपण तिकडे जाऊया, चला.
तर आपण ॲक्च्युली तिकडून आलोय, तिकडच्या खालच्या बाजूला पाऊल वाट आहे आणि तिथूनच इकडे यायला रस्ता होता, पण तो मी मिस केला. तो चांगला रस्ता होता, तो थोडासा चढण्याचा रस्ता होता, बट काही प्रॉब्लेम नाही आहे. हे आपल्याला स्ट्रक्चर दिसतंय आणि जर मी चुकीचा नसेल तर हाच तोफखाना आहे ॲक्च्युली. हे बघा, आतून देखील दाखवतो. हे बघा, खूप मोठं असं स्ट्रक्चर आहे आतून, इकडच्या बाजूला पण आणि इकडच्या बाजूला पण. हे बघा, तर आपण तोफखाना बघितलेला आहे आणि आपण ज्या वाटेनं आलेलो ना तर त्याच वाटेला पुन्हा माघारी जातोय, कारण ती वाट गडाच्या चारी बाजूने फिरलेली आहे ना, तर आपल्याला सगळ्या गोष्टी कव्हर करता येतील अशा. तर चला जाऊया. किल्ला जवळपास वरून सपाट जरी असेल तरी पण तुम्हाला इथे जर म्हणजे चालण्यासाठी तुम्ही येत असाल ना तर खूप छान आहे जागा चालण्यासाठी. आणि विशेष म्हणजे साताऱ्यातले इथले जेवढे जवळपासचे लोक असतात ना तर ते इथं वॉकिंगसाठी येतात ॲक्च्युली. तर त्यामुळंच एवढी प्रॉपर वाट पडली इथे आणि म्हणूनच इथे ते फुटपाथ बनवले जातात. तर खूप मोठा गड आहे ॲक्च्युली तसं म्हणजे फिरण्यासाठी, तर तुम्ही नक्की या इथे एकदा. त्याच पाऊल वाटेनं थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक बुरुज बघायला भेटतोय, तर आपण बघूया वरून कसा व्ह्यू आहे ते. तर आपण आलोय बुरुजावरती आणि बुरुजावरून तुम्हाला या साईडचा सातारा बघायला भेटतो, जो तुम्हाला अजिंक्यतारा नाव आहे ना तिथून बघायला भेटत नाही, इथून बघायला भेटतो. ही जी समोर तुम्हाला वाट दिसते ना तर ती नॅशनल हायवे आहे पलीकडच्या बाजूला, इकडे पलीकडच्या बाजूला, तर तिकडून तुम्ही ट्रेक करत येऊ शकता इकडे. आणि फक्त एवढाच रूट नाही आहे ट्रेक करून येण्यासाठी, तर जो आपण हे बघितला ना मेन दरवाजा, तर त्या मेन दरवाजाकडे जाताना म्हणजे मेन दरवाजाच्या तिथे त्या बाजूला देखील एक ट्रेकिंगवाला रोड आहे, तर तिथून पण तुम्ही ट्रेक करू शकता. पूर्ण अशी वाट आहे, पाऊलवाट गडाच्या चारी बाजूनं, आणि मध्ये मोस्टली अशी झाडी आहे, एवढी दाट नाही आहे पण मध्ये झाडी आहे ॲक्च्युली, आणि मध्ये जास्त काही नाही आहे. हे थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा बघायला भेटतो, की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं की गडाला दोन मेन दरवाजे आहेत. एक महादरवाजा जो सुरुवातीला एकदम आहे आणि हा एक दरवाजा आहे की जिथं आपल्याला येता येतं ट्रेक करून. हे बघा, खालून पाऊलवाट आहे, पायऱ्याच आहेत जवळपास थोड्या अंतरापर्यंत. आपण गडाच्या ज्या पाऊलवाटेवर आलो ना ते वरती आहे, वरून खाली मी तुम्हाला दाखवण्यासाठी आलो इकडे. तर असा काही हा दरवाजा दिसतो इथून खालून, आणि तुम्ही जर बघितलं तर इथून खाली खाली एक बुरुज आहे आणि खाली एक दरवाजा आहे. तर तिथपर्यंत पायऱ्या आहेत आणि तिथून पुढं चालत जाण्याचा मार्ग आहे तिकडून डोंगरावरून पलीकडे. तर तिथून तुम्ही ट्रेक करून येऊ शकता. आपण जे सुरुवातीला जो बोर्ड बघितलेला जिथे मंगळाई देवी मंदिर डाव्या बाजूला दाखवत होतं आणि सप्तर्षी मंदिर उजव्या बाजूला दाखवत होतं, तर आता गडाला आपण असं फिरून आलोय ना, तर येण्याच्या मार्गावरती म्हणजे गडावरून खाली उतरण्याच्या मार्गावरती आपल्याला सप्तर्षी मंदिराचा कमान दिसते. हे बघा, ही कमान दिसते आणि इथून आत गेल्यानंतर आपल्याला मंदिर पाहायला भेटतं. तर आपण मंदिर पाहूया, चला. हे असं काही मंदिर आहे, तर हे साईड व्ह्यूच आहे, मी तुम्हाला पुढून पण दाखवतो मंदिर कसं आहे ते. तर हे असं काही मंदिर दिसतं तुम्हाला, खूप मोठं मंदिर आहे ॲक्च्युली. तर तुम्ही माझ्या मागं बघत असाल की हे सप्तर्षी मंदिर आहे. सप्तर्षी मंदिर म्हणजे महादेवांचंच मंदिर आहे आणि आपले नंदी आहेत. आपण दर्शन घेऊया आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. सकाळ सकाळची आपल्याला आरती करायला भेटली आहे शंकरांची आणि दुर्गादेवींची पण, तर खूप प्रसन्न वाटते, ते बघू शकता. छान. तर अशा प्रकारे आपण जवळपास गड कम्प्लिटली फिरलाय. तुम्ही माझ्या मागं बघू शकता की जिथून आपण प्रवास चालू केलेला गड फिरण्यासाठीचा, तर तो त्याच जागेवरती आपण फिरून आलेलो आहोत आता. तुम्हाला जर आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्लॉगला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.